आम्ही आता मराठा हॉटेल जवळ आलो.
आवाज का?
आवाज बसलाय.
घालतात.
ह्या सेफ्टीसाठी घालतात मी.
वर बघ.
तसे काय तुम्ही पाठवतच नाही त्यामुळे.
हे सेफ्टीसाठी असतं.
हो, सेफ्टी.
5 मिनिटं जायला लागतात.
हा.
5 मिनिटं यायला लागतात.
आता आपल्याला पेस्टच करायची आहे त्याची.
बिया खायचा असा स्टोन होतो बियाने.
हॅलो, हाय, नमस्ते. मी चैताली. मी आता जाते कुडाळला आणि आहे ऑटोमध्ये. तर आम्ही आमचं लोकेशन अजून ठरलं नाही आहे, ते आम्ही कुडाळला जाऊन आमचा ग्रुप असेल तर आम्ही ते ठरवू. तर चॅनलवर सगळ्यात नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग पूर्ण बघा, कारण ह्यामध्ये आम्ही वेगवेगळे गमती जमती करणार आहोत, त्यामुळे व्लॉग नक्की बघा.
आता आम्ही निघालो आहे, पण आम्हाला अजून लोकेशन फिक्स झालं नाही आहे. आणि आम्ही खाणार. वाजले 10:30. 9चा टायमिंग आम्ही ठरवलेला, पण अजून काय 9 वाजले, 9 वाजून गेले.
त्या लोकांना आता 8 वाजता बोलवलं पाहिजे, तर ती 9ला टच होणार.
हो, तर आता निघतो. आता बघू, दोनच गाड्या आहेत.
माझं 5.
माणसं 5. हो हो. ए पळाला तो.
पोजी मार पोजी.
ये. तर आता आम्ही पोचलोय मराठा हॉटेलमध्ये, हॉटेल मराठा नाश्ता करण्यासाठी. आता आम्ही मालवणला जायचं ठरलंय आमचं, तर आम्ही जातोय. नाही नाही, बघूया आता नाश्ता काय करतो ते.
आम्ही आता मराठा हॉटेल जवळ आलो.
आवाज का?
आवाज बसलाय.
केलं गं?
कायच नाही.
सांगू काय काय?
हो, काय दादा?
लावणी चटणी आहे, मिसळ पाव आहे, ऑमलेट पाव आहे आणि उसळ पाव आहे.
ऑमलेट मला नको, मला
उसळ पाव.
मिसळ पाव.
उसळ मिसळमध्ये प्लेन येईल आणि मिसळमध्ये सगळं फरसाण.
आम्हाला मिसळ घे.
उसळ कसली आहे?
प्लेन आहे.
मिसळ पाव.
उसळ कसली आहे?
उसळ वाट्याने वाट्याने.
काय काय दिलं माहिती ऑर्डर?
मिसळ.
दोन उसळ,
आणि तीन मिसळ.
नाही, आमलेट मागून घ्या होतं मग.
कॅन्सल.
तुला खायचं आमलेट?
माका नको, मी नाही खाणार.
मी आमलेट पण सोडलं.
सोडलं मी अंड. अंड बंद कर.
ये बाय.
तू आला, तू सोड, तुला पाठवलेलं ना मी.
अंडा. I am vegetarian.
उद्यापासून.
उद्या 1 तारीख पासून व्हेजिटेरियन बन.
आज आज नॉनव्हेज उद्यापासून.
ट्राय कर.
ऐक ना चैते, तू व्हेजिटेरियन आहे पण अंडा खाते ना?
अंड ना सोडलं 1 तारीख पासून.
1 तारीख पासून.
जानेवारीच्या. नको नको.
आम्ही पण नॉनव्हेज नाही खात उद्यापासून. आज उद्या 1 तारखेपासून आम्ही पण
आज खाऊ शकतो. उद्या गणेश जयंती आहे तसं.
तसं.
तसं एक
म्हणजे कसा गणेश देवा करता थोडासा ह्या करतात.
देवाची वार
देव काय नाही खुश होत.
असं काय नाही, आम्हाला मनापासून.
तुझ्यावर खुश आहे देव.
माझ्यावर खुश आहे खूप. डोळ्यात बघ प्राण्यांच्या.
तू खाऊन मोकळा झाला अंडा.
मी तेव्हा खाल्लं असं नाही, मी खूप खायचंय नॉनव्हेज.
मी काय म्हणतो, तू नको खाऊ बरोबर, पण ते प्राण्या आम्हाला पाठवत राहा.
सांगणार आहे, सांगणार मी कोणाला तरी चांगलं सांगते तर.
जैतान मी बघले 1:30 वाजता कारगिलमध्ये जेवत होतो ते.
मी सांगणार, मी कोण चांगलं असेल तर.
अंकिता बघ.
मिसळ वगैरे आलेली आहे, आता आम्ही खातो. खाला.
थांबा थांबा.
कशी या हो या. हे पाव घे, माझे पाव घे, माका नको. तू काय
थांब ना, ठेव ना.
माझ नकोच ते माझ्या ह्याच्यात. मी नुसते जातो. आता आमचा नाश्ता करून झालेला आहे. तर तुम्ही जर कुडाळवरून मालवणला जात असाल तर हे हॉटेल मराठा तुम्हाला वाटेत भेटेल धामापूरला. ॲड्रेस बघा, तो ॲड्रेस आहे. तर इथे आम्ही नाश्ता केला, तो मस्तच होता. आणि चहा तर मी पित नाही, ह्यांनी चहा पिली तर त्यांनी सांगितलं चांगलं आहे. तर आता आम्ही निघतोय मालवणला जायला. तर आम्ही आता पहिले किल्ल्यावर जातो मग हो.
नाश्ता तेवढा मस्त होता, तर विचार करा जेवण काय भारी आहे.
त्यांना पण सजेस्ट करा की इथेच नाश्ता करा सगळ्यांनी.
कधी जर यायचं असेल धामापूरलाच हे आहे, तुम्हाला वाटेत मिळणार. तर इथे तुम्ही नाश्ता आणि जेवण पण करू शकता.
सॉलिड आहे नाश्ता करून.
100 रुपये पण लावलाय बॉक्स.
कुठचं घेतं?
लावलाय तो काय करू?
तू ओपन करतो.
अरे तुझी लिंक बाबा नाही आली, माझं नेटवर्कच नाही.
काय करता?
तिलाच माहिती काय.
हॅलो.
व्हायब्रेटिंग.
बघा, पाठवलंय तुमका.
तू घेतेस का?
पाठवलंय, चेक करा.
कॅब बघते थांब.
कुठचं घेतलंस?
बघितली नाही अजून, ब्लॅक किंवा ब्लू घ्यायची.
हा.
हमरा पास स्कार्फ
स्कार्फ आहे. आता आम्ही पोहोचलोय कुठे ग ते?
तारकर्लीला ना.
तारकर्ली कुठे? हा मालवण किल्ला फेदरिया.
सॉरी फेदऱ्या.
नवीन आल्यासारखी काय करतेस? आता मी मालवण किल्ल्यावर जातोय आणि ऊन पण खूप लागतंय इकडे. नाही,
रंग दे तू.
एकच राहिलेलं. I am so sorry.
कर.
हे बघा मस्त कलिंगड. आणि आता आम्ही किल्ल्यावर चाललोय. हा बघा हे लोकेशन आहे. उन्हामध्ये आता चाललेलो आहोत किल्ल्यावर. हे बघा इतके सुंदर सुंदर इथे स्टॅच्यू आहेत. मालवण जेट्टी. हे बघा इथे मुलांची ट्रिप आलेली दिसते शाळेच्या. इसको तो चक्कर आई लागते. इतका सुंदर व्ह्यू आहे इथं, मस्त समुद्र किनारा आहे बघ. सो चलो गाईस, पकड आहे शिव्या घाल. इथनं एंटर केल्यावर इथे तिकीट काढायला जावं लागतं.
त्या शेडच्या खाली.
हे बघा या शेडच्या बरोबर खालती. कॅमेरा माझा हल्ला आहे. ओ my God. इथे तिकीट काढायचे. इथे सगळ्यांना जॅकेट्स देतात. हे बघा व्ह्यू, क्लासी व्ह्यू आहे पूर्ण.
बरोबर.
तिकीट काढतोय आम्ही मस्त पैकी आता.
मोठ्यान बोल.
सुंदर व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. इथनं आम्ही तिकीट काढणार आहोत आणि त्याच्यानंतर
बाबा बाबा इथं राहतो बघ. तसा जा तसा त्या बाजून फिरायला.
वाव काय व्ह्यू आहे इथे. बोटी आम्ही इथनं आता किल्ल्यावर जा.
एकाला 100.
हो, जॅकेट
जॅकेट घेतस इथे.
जॅकेट घ्यायचं, तिकीट घेतलाच ना काही जॅकेट घेऊन.
हा जॅकेट ओके दे. 100 रुपयाला एक तिकीट भेटतं आणि अशी आम्ही 5 लोक आहोत, तर आमचे 500 रुपये झाले. आणि तिकीट घेतल्यानंतर इथे लाईव्ह जॅकेट असतं, ते समुद्रात घेऊन जातात बोटवर, त्याच्या सेफ्टीसाठी हे दिलं जातं.
तुला जरा बोलायला सांगा.
घेतले ना किती? <laughs> बोला हो बोला.
बोला बोल, बोला बोल, बोला बोल. सांग त्यांका जॅकेट कशासाठी घालतं, काय सांग.
जॅकेटा लावतले तो ह्या सेफ्टीसाठी घालतात मी.
वर बघ.
वर बघायचं.
<laughs>
तसे तर तुम्ही पाठवतच नाही त्यामुळे.
हे सेफ्टीसाठी असतं नाही. 5 मिनिटं जायला लागतात, 5 मिनिटं यायला लागतात, बाकी काय नाही.
हो सेफ्टी हा लागतात. हो घेतलात तुम्ही? चला thank you. Actually तुम्हाला दाखवते काम चालू आहे, पहिलं तिकडूनच जावं लागायचं, पण आता इकडे काम चालू असल्यामुळे ती दुसरं जेटी ओपन केली. आणि इथे स्कुबा डायव्हिंग वगैरे सगळं असतं, बनाना राईड वगैरे, ते तुम्ही बघू शकता आतमध्ये.
आणि इथून आता आम्ही ती बोट तिकडे ते बघू शकता, ती बोट जाते एक, तर तशा बोट भरून नेतात. ऍक्च्युली गर्दी, मुलांची पिकनिक पण आहे त्यामुळे गर्दी पण आहे.
जिथं जिथं मी येते तिथं कट कर.
खायला ते शूज काढ घाल करावे लागणार.
हे मंदिर आहे शिवराजेश्वर देवस्थान. काय ग फोटो ना, बूट घालूचे पण वांदे तुझे.
स्लीपर घेऊन ये बोललेली मी तुला.
पॅरेगॉन चप्पल घातल्या नुसतं.
जिन्यासारखे.
तुम्हाला ऍक्च्युली सांगते, जर तुम्हाला इकडे किल्ल्यावर फिरायला यायचं असेल तर संध्याकाळचे आहे, कारण इथे एवढं ऊन लागतं ना, पूर्णपणे स्कार्फ घेऊन टोपी घ्यावी लागते. आणि एवढे इकडे ऊन खूप असतं. तसेच तर चटपटी दुकानं पण असतात.
हो, माझ्याजवळ. आम्ही गोळा खाणार, गोळा.
गोळा हा
मी खाणार गोळा.
मायरे, तर ऊन लागणार ना, गप बसतो आता. वा, तिला हे घातलंय ओवळाचा हार. धर
मी बाहेर येतोय मंदिरातून, आता चप्पल घालतोय. आता ही मयुरी आहे, ही चप्पल घालते, हिने चष्मा लावलाय, ही गौरी आहे आणि तो तिकडे.
गो. त्या साईडने समुद्र आहे, तो समुद्राचाच किल्ला असल्यामुळे. आणि तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते कसं दिसतं ते, म्हणजे पूर्ण निळासा समुद्र दिसतो वरून. उतर उतर.
चैतन्य लवकर. ये देखो.
खाली बघ, मस्त. मी तुम्हाला सांगितलेलं ना, इथे दाखव, असा पूर्ण जो वर आल्यावर पूर्ण निळसर समुद्र दिसतो. पण इथे ऊन असल्यामुळे ना इथे बसू शकत नाही. पण नंतर पुढे जर कुठे सावली असेल तर तिथे तुम्ही हे बसून इथे आनंद घेऊ शकता इथे.
जर आपण आत्ताचे आजकालचे रस्ते बघायला गेले तर एका वर्षात पावसात ते खराब होतात, पण जे पुरातन काळात महाराजांनी जे बांधलेलं बांधकाम होतं, ज्या लोकांनी त्यांचे सवंगडी होते त्यांनी जे बांधलेले बांधकाम आहे ते एक नंबर आहे. म्हणजे हे अजून किती वर्ष तरी हे तसंच राहणार बांधकाम आहे. ते मंदिर आहे ते आम्ही गेलेलो भवानी मंदिर. आणि इथे पाणी अजून आहे, म्हणजे आता तो जानेवारी महिना चालू आहे आणि त्यामुळे पाणी पण आहे इथेच बऱ्यापैकी. आणि इथे जर तुम्ही फोटो वगैरे काढला तर चांगले आहे ना.
तर महाराजांचा किल्ला बघून झालेला आहे आणि एंट्रन्सलाच एक तोप जुनी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता आल्यावर. आणि जी बोट आम्हाला सोडायला आलेली तीच बोट आता न्यायला येणार आहे एक तासाने. आणि आम्हाला जाम भूक लागली आहे, आम्ही पेट पूजा करणार आता.
तर आता आम्ही पोहोचलोय गाबीत हॉटेलमध्ये. तर आम्ही किल्ल्यावर गेलेलो फिरायला आणि किल्ल्यावर मी सांगितल्याप्रमाणे तिथे खूप ऊन असतं आणि येताना आम्हाला खूप तहान सोक लागतात तसं झालेलं. मग आम्ही थंड पाणी आणि गोळा खाल्लेला. तर गाबीत हॉटेलकडे आलो. तर आम्ही व्हेज थाली ऑर्डर, मी तर व्हेज खाते तर मी व्हेज थाली ऑर्डर करणार आहे आणि बाकीचे खाणार आहेत नॉन व्हेज. तर मी अजून तुम्हाला सांगेन की त्याची टेस्ट वगैरे कशी होती. आणि फिश टँक आहे इथे, फिश टँक आहे इथे. आणि इथे हँडमेड नौका आहे जी लाकडापासून बनवलेली हाताने. गौरी गौरी. <laughs> तर आता आम्ही निघालोय. जेवण झालं, जेवण छान होतं, मला तर व्हेज आवडलं. तर आता आम्ही जाणार आहे मयुरीच्या घरी, तर संध्याकाळी जेवण तिथेच करणार आणि बनवणार. तर दाखवते आम्ही नंतर काय प्लॅन करणार आहोत. तर जेवणाचं माहीत नाहीये, तर मी तुम्हाला दाखवेन काय काय. तर आता आम्ही निघतोय मालवणवरून, डायरेक्ट जाणार कुडाळला मयुरीच्या घरी, तर तिथे भेट.
मयुरी आज पहिल्यांदा अँकलेट घालता पायात. आज आज
कानातले मस्त आहेत ते.
आज बायलमानच जात.
मी एका घेतले ते कानातले मस्त आहेत दोन्ही.
अहो मस्त.
आता घालून येऊ दे कामात.
कसं वाटतंय रे बाबा?
मी प्रेमाने घेतले तुला.
दोघांची माझं आहे चंचन कर.
चुम चुम पायी वाजे घुंगुर फिरते अंबर.
ना.
मागे जा.
असं वाटतं ते लमानी असतात ना अशी काय
मग डान्सर बघ जातो तुमका बाबा.
हा
मग डान्सर हो बघ.
तुम्हाला ह्याला भेटणार, काय म्हणतात त्याला?
यो बघा गाई जानू. हा बरोबर, त्याला भेटणार. टॅमॅटो चिरता येत नाही अजून हिला.
हो उभं कापूस
त्यातल्या बिया पण तिने तशाच ठेवल्यात.
दिसता
बिया काढायच्या असतात त्या.
काढतोय. आता आपल्याला पेस्टच करायची आहे त्याची बिया.
बिया काढायच्या असतात, स्टोन होतो बिया. येतं बाबा जेवण करता.
तू काय घे,
सून तयार आहे, सून तयार आहे. गोळा पाहिजे का?
सर्दी होता का म्हणे.
गोळा पाहिजे. सर्दी.
चिकन करता करता मला सर्दी झाली. हे पण त्याच्यामध्ये. पाय दिसतोय पाय.
जेवण रेडी झालेलं आहे, पण मला जेवण बनवताना व्हिडिओ करायला भेटला नाही, तर मी कटिंग वगैरे करून दिलं. आणि मयुरीने बनवले चिकन. बाकीच्यांसाठी हे भात आहे, कोशिंबीर आणि सुकं चिकन. आणि माझ्यासाठी ऑर्डर केली आहे मी दाल खिचडी. तर आता आम्ही खाणार आहे आता. तर मी व्लॉग इथेच संपवते आणि नंतर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा. Thank you. आता आम्ही हे जेवण जेवतोय. ह्या म्हणजे काय?
उचल मार.